नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Yogeshwar Sarode आपल्या Yogeshwar Sarode या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपण आहोत माळखेड येथील श्री दिनेशजी लंबे सर, मंडळ कृषी अधिकारी चिखली यांच्या शेतामध्ये. सरांच्या शेतात येऊन तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा उद्देश हाच की सरांचं जे नियोजन आहे सोयाबीन प्लस तूर या प्लॉटचं अतिशय उत्कृष्ट असं नियोजन, आणि ते नियोजन करत असताना तुरीचं जे आपण ओव्हरऑल नियोजन पाहतो त्यामध्ये तुरीची शेंडे खुडले पाहिजे असं कृषी विभाग किंवा जे शेतीतज्ञ असतात ते आपल्याला वारंवार मार्गदर्शन करत असतात. तर सरांचं यावर्षीचं तुरीचं शेंडे खुडणे प्लस सोयाबीन या दोघांचं जे नियोजन आहे ते पूर्ण सीझनमध्ये कसं राहणार आहे आणि शेंडे खुडल्यानंतर त्याचा काय इफेक्ट दिसतोय हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. सर, तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत.
नमस्कार नमस्कार.
सर, आपण जो हा सोयाबीनचा प्लॉट आहे, सोयाबीन प्लस तूर यामध्ये घेतली, नेमकी व्हेरायटी कोणती आहे, त्याचं डिस्टन्स किती आणि ओव्हरऑल तुमचं नियोजन कसं राहणार आहे याबद्दल आमच्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन.
हं. अच्छा. ही जी सध्या जी तूर पाहताय आपण, ही पीकेव्हीची मागच्या वर्षी जी रिलीज झालेली अश्लेषा नावाची जी व्हेरायटी आहे ती आहे. तर ही आपण काय केलं होतं की हे आपला जो सर्व प्लॉट आहे हा आपला साधारणतः तीन एक मीटर अंतरावर आपण याचं ड्रीपचं इन्स्टॉलेशन केलेलं आहे. म्हणजे आपली तूर आणि याच्यासोबत सोबत जे सोयाबीन आहे हे सुद्धा ड्रीपवर आहे. आणि याच्यामध्ये नंतर आपण कल्टिवेशन न करता नंतर मग जे हरभरा आहे हा डॉलर याच ड्रीपवर असाच इन्स्टॉल ठेवून कुठल्याही प्रकारचं कल्टिवेशन न करता आपण पुढे डॉलर घेत असतो. तर यावर्षीची जी आपण लागवड केलेली आहे तुरीची ही बारा फूट अंतरावर केलेली आहे. आणि टोकन पद्धतीनं ज्यावेळेस आपण याला फ जे एक जे फंजीसाईड येतं कॅस्केड म्हणून की ज्याच्यामध्ये ॲझॅस्ट्रोबिन, नंतर थायोफिनेट मिथाईल आणि एक दुसरा पण थायमेथॉक्झम, हे पण हे तीन घटक येतात. याच्यासोबत याची बीज प्रक्रिया केली आणि जे हँडपुश डिबलर आहे त्या डिबलरच्या सहाय्यानं तुम्ही बघू शकता इथे की आपण एका ठिकाणी एक बी पडेल असं आपण टोकन पद्धतीनं याचं टोकन करून घेतली. आणि त्याच्या साईडच्या ज्या दोन ओळी आहेत की जिथं आपण पेरणी करायला पाहिजे होती आपण तेवढं डिस्टन्स हे मोकळं ठेवलेलं आहे. म्हणजे त्याच्यामुळं काय होईल की या तुरीला आपल्याला नंतर साधारणतः आपण चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर सेपरेटली याला भर देऊ शकतो या तुरीला, आणि ही रिजवर येऊ शकते. आता आपण काय केलं, तीस दिवस झाल्यानंतर म्हणजे आमची अठरा जूनची पेरणी आहे तर साधारणतः सतरा अठरा तारखेला आपण याची एक खुडणी केली. आता खुडणी केल्यानंतर काय याचे इफेक्ट जाणवतात बघा. आता याला सरळ एक एकच काडी होती, मग आता असं झालंय की याला आता जर का ब्रँचेस पाहिल्या एक दोन तीन चार पाच आणि ही सहावी, ही सहा ब्रँच आता एका खुडणीमुळे याला आलेल्या आहेत. आता ज्यावेळेस परत आपण याची एका महिन्यानंतर म्हणजे अठरा जुलै नंतर अठरा ऑगस्टला परत याची खुडणी करणार. आता ह्या ज्या सहा ब्रँच आलेल्या आहेत या सहा ब्रँच एकदा तीस दिवसानंतर बऱ्यापैकी मोठाला होणार आणि मोठं झाल्यानंतर त्या सहाच्या सहा ब्रँच आपण परत कट करणार. त्या सहा ब्रँचच्या नाही म्हटलं तरी आपल्याला दोन दोन जरी ब्रँच म्हटल्या तर बारा ते पंधरा ब्रँच ह्या साठाव्या दिवशीच तुम्हाला इथे मिळू शकतात. म्हणजे आपल्याला ज्या भविष्यात ज्या शेंगा देणाऱ्या ब्रँचेस आहेत त्याच वाढवायच्या आहेत. आणि याचं नियोजन असं आहे आमचं तीस साठ नव्वद असं तीन वेळेस याची खुडणी करणार. परंतु यावर्षी आपण एक प्रयोग करून पाहणार किमान दोन तासाला तीस साठ नव्वद आणि एकशे वीस अशा तीस तीस दिवसाच्या फरकानं चार वेळेस खुडणी करून पा पाहणार. आणि बाकीच्या प्लॉटला आपण जे रेग्युलर करतो ज्या तीन वेळेस खुडणी करतो ती तीनच वेळेस खुडणी करणार. आणि खुडणी ही आपण सरळ सरळ जे खुडणी यंत्र येते जे सध्या मार्केटमध्ये उपलब्ध आहे त्याच्या सहाय्यानं आपण केलेली आहे. आणि पेरणी करत असताना याच्यासोबत आपल्याला एक आपण डी ए पी दिलं होतं. नंतर आत्ता आपण ज्यावेळेस मी तुम्हाला ते यंत्र पण एक एक वखर बनवलेला आहे असा की जो एवढं हे क्षेत्र सोडून देतो आणि इकडचं आणि इकडचं आपल्याला याची वखरणी करता येते. आणि त्याच्यासोबत सोबत आपण याला आता चार दिवसापूर्वी एक दहा सव्वीस सव्वीस खत दिलेलं आहे. म्हणजे अजून हे लागू व्हायचं राहिलं, म्हणजे ह्या ज्या ब्रँचेस येणार आहेत त्याच्यासाठी जे रिक्वायरमेंट आहे त्याची, म्हणजे आता आपण सोईंग टाईमला जे फॉस्फरस दिलं होतं तर ते फॉस्फरस तुम्हाला आता कामात येत आहे. आणि आता दिलेलं हे साधारणतः तुमचं आठ दहा दिवसानंतर परत लागू होणार, त्याला स्लोली मिळू मिळणार त्याला. त्याच्यामुळं खताचं नियोजन पण याच्यासोबत सोबत तुम्हाला करावं लागणार आहे. ही खुडणी झाल्यानंतर आपण याच्यावरती एक साधा साप पावडर सारखी म्हणजे ज्याच्यात बावीस तीन आणि कार्बन म्हणजे कार्बन डेन्झिम आणि एम पंचेचाळीस असं घटक असलेलं एक फंजीसाईडचा स्प्रे करून घेतला होता की जेणेकरून हे जे काही इन्फेक्टेड प्लांट असतात त्याच्यावर काही एखादा परत मूळकुजासारखा म्हणा किंवा एखादं फंगल इन्फेक्शन परत याच्यामध्ये इंट्रोड्यूस होऊ नये.
आणखीन आपले काही प्रश्न?
सर, तुरीची जी खुडणी आपण करतो ती म्हणजे पूर्ण सीझनमध्ये किती वेळा केली पाहिजे आणि त्याचं ड्युरेशन कसं असलं पाहिजे, पहिली, दुसरी, तिसरी असं?
हम्म. आता बघा, ज्याच्याकडं पाण्याची उपलब्धता आहे, चांगल्या पाण्याची उपलब्धता आहे. आता एक लक्षात घ्यायला ब्रँचिंग येतात, परंतु त्याच्यासोबत सोबत काय होतंय की त्याचं ड्युरेशन वाढतं. जितक्या वेळेस तुम्ही खुडणी करसाल तितकं ड्युरेशन वाढतं. ज्याच्याकडं पाण्याची उपलब्धता आहे त्यानं किमान तीन वेळेस जर का केली तर ठीक आहे. आणि ज्याच्याकडं समजा बा थोडं कमी पाण्याची उपलब्धता आहे तर त्या व्यक्तीनं एखाद्या वेळेस जरी पंचेचाळीसाव्या दिवशी एखाद्या वेळेस जरी केली तर त्याला बगर खुडणीपेक्षा निश्चितच उत्पादन चांगलं येतं.
आणि खुडणी केल्यानंतर त्याला जे इंजुरीज होणार आहेत ते भरून काढण्यासाठी आपण एक काही फवारणी केली पाहिजे का, जसं की बुरशीनाशक वगैरे,
हां हां हो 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 एक बुरशीनाशकाची मी तेच सांगितलं आता तुम्हाला. याच्यासोबत सोबत आपण काय केलं, कॉन्टॅक्ट विथ सिस्टमिक फंजीसाईड जे बावीस टीन आणि त्याच्यामध्ये एम पंचेचाळीस असं, हां मॅनकोजेब असं एकत्र असलेलं मार्केटमध्ये बरेच फंजी फंजीसाईड उपलब्ध आहेत.
मँकोजेब.
त्याचा आपण एक साधा स्प्रे घ्यायला काही हरकत नाही.
आणि आज आपण या शेतात पाहतो की ड्रीपवरती सोयाबीन आणि तूर लावलेली आहे.
हो
तर ड्रीपवरचा जो रिझल्ट आहे आणि आपण जे पारंपरिक पद्धतीनं घेतो किंवा स्प्रिंकलरनं वगैरे आपण जे इरिगेट करतो त्यापैकी कोणता रिझल्ट तुम्हाला बेटर वाटतो आणि तुमचा अनुभव काय?
साहेब, आता आम्ही कमीत कमी सहा वर्ष झाले ड्रीपवर आपण आपला प्लॉट वीस एकर प्लॉट आपला ड्रीप आणि ड्रीपवर आहे. आणि आपण झिरो कल्टिवेशन हे मागील पाच ते सहा वर्षापासून, नंतरचं रब्बीचं कल्टिवेशन कुठलंही न करता नंतर आपण त्याच्यामध्येच डॉलर हरभरा घेतो. तर याच्यामध्ये असं आहे की जर का रेग्युलर पाऊस असला तर तुम्हाला एवढा काही डिफरन्स जाणवत नाही, परंतु जर का मध्ये पावसाचा खंड पडला आणि त्यातल्या त्यातही आफ्टर पॉड फॉर्मेशन म्हणजे पॉड फॉर्म झाल्या आणि तुमचं ग ग्रेन डेव्हलपमेंट होऊन राहिलं, म्हणजे पॉड तुमच्या त्याच्यामध्ये दाना परिपक्व होऊन राहिला, त्या पिरियडमध्ये सगळ्यात जास्त पाऊस पाण्याची आवश्यकता असते. आणि होतं काय की नेमकं त्या पिरियडला जर का पाणी पडला नाही, म्हणजे पाऊ पाऊस पडला नाही, तर मग आपल्याला काय करता येतंय, आपल्याला पाणी देता येतंय ड्रीपच्या सहाय्यानं. आणि एक असा अनुभव आहे, आपण एक प्रयोगही करून पाहिला होता. काही शेतात आपण काय केलं होतं, त्या मॅच्युरिटी पिरियडला, आपण मॅच्युरिटी पिरियड म्हणू, त्या मॅच्युरिटी पिरियडला आपण काय केलं होतं, एक स्प्रिंकलरनं पाणी देऊन पाहिलं होतं. तर होतं काय की त्याच्यावरती थोडं फंगल अटॅक जास्त येतो. आणि त्यावेळेस काय असतं, हे जे मायक्रो क्लायमेट असतं का नाही या म्हणजे याच्यातलं आपण सोयाबीन पिकातलं आतलं आतलं जे मायक्रो क्लायमेट असतं ते दमट तयार होतं. आणि दमट तयार झाल्यानंतर आणि आपण स्प्रिंकलरनं पाणी दिलं की मोठ्या प्रमाणात बुरशी येते. आणि जर का आपण ड्रीपनं पाणी दिलं तर ड्रीपनं आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी देता येतं. आता याच्यामध्ये यावर्षी आपण एक प्रयोग म्हणून विडी साईडचा पण एक प्रयोग केलेला आहे, तो मी तुम्हाला थोडा सांगू इच्छितो की या सुरुवातीला आपण एक सुमोटोमोचं मॅक्स हे प्री इमर्जन्स विडीसाईड मारलं होतं याच्यावर. आणि नंतर त्याचा जो पिरियड आहे म्हणजे कंपनी रिकमेंडेशन पिरियड आहे की थर्टी डेज, त्या थर्टी डेज नंतर काय झालं की याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला बारीक बारीक तण उगायला दिसलं होतं. हे बघा, तुम्हाला इकडे खाली घ्या, थोडं खाली घ्या, हे जे तण आहे की नाही हे असं आप आपल्या भाषेत आपण याला फुलकर म्हणतो बघा. हां, आणि हे काय झालं असतं, हे मोठ्या प्रमाणात वाढलं असतं. मग आपण काय केलं की याच्यामध्ये इमिजा थापर, इमिजा थापर म्हणजे तो एक मार्केटमध्ये इंडिका म्हणून एक प्रॉडक्ट जो मिळतो, सेवन्टी डब्ल्यू पी, असे बरेच प्रॉडक्ट आहेत ते, आणि त्याच्यामध्ये टर्गा सुपर जे गवतवर्गीय तण मारतं, तर असं आपण कॉम्बिनेशन करून याच्यामध्ये स्प्रे घेतला तर जी दुसरी निंदन आहे आपली ही आपली वाचली असं मला असं इथे जाणवतं. नाहीतर या तणामुळं आपल्याला खूप मोठा पैसा लागला असता. बारीक तण उगवलं होतं. आता हे पण जे तण आहे असं हे छोटं छोटं तण असं उगवलं होतं, हे आपल्याला हे त्याचा पिरियड संपला, प्री इमर्जन्सचा पिरियड संपला की त्याच्यानंतर उगवतंय. हे बारीक दिसतंय तुम्हाला की हे जे कंट्रोल मिळालंय आपल्याला याला.
निश्चितच प्री इमर्जन्सचा जो कंपनी रिकमेंडेड पिरियड असतो तो जवळपास पंचवीस ते तीस दिवसापर्यंत सांगितला जातो. त्यानंतर शेतामध्ये तण आपल्याला वाढताना दिसतंय, पण त्यानंतर आपण पोस्ट इमर्जन्स घेतो, ज्यामध्ये इमेज फायबर असेल, क्युझेलाफॉप इथिल असतील, अशा प्रकारे आपण तण नियोजन करतो. आणि आणखी या शेतामध्ये एक पाहण्यासारखं आणि विशेष या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यासारखं एक आहे, जर ठिबकवरती आपण सोयाबीन घेतोय तर बऱ्याचशा शेतामध्ये सध्या हुमणी अळीचा मोठ्या प्रमाणात इफेक्ट आहे आणि प्रादुर्भाव झाला आणि लोक त्याने त्रस्त सुद्धा आहे. जर ठिबकच्या माध्यमातून जर आपण हुमणीचं नियोजन करता आलं आपल्याला, त्यामध्ये मेटारायझियम असेल, मेटारायझियम ॲसिनोफोली, त्यानंतर जे लिक्विड स्वरूपामध्ये इन्सेक्टिसाइड्स मिळतात ते आपल्याला या ठिबकच्या माध्यमातून सोडून ते सहजरित्या सोयाबीनच्या मुळाशी पोहोचू शकतं आणि त्या माध्यमातून सुद्धा आपण हुमणी अळीचं नियं नियंत्रण करू शकतो. कारण हुमणीचं नियंत्रण करत असताना हुमणी अळी ही जमिनीच्या जवळपास चार ते आठ बोटं खाली असते आणि आपण वरतून फवारणी करतो किंवा जे काही ग्रॅन्युल्स फॉर्ममध्ये असतील ते आपण फेकतो, त्या अळीपर्यंत ते पोहोचत नाही. आणि हे जर आपण ड्रिपच्या माध्यमातून टाकू शकलो तर सहज ते मुळापर्यंत जाऊन उपलब्ध होणार आहे आणि हुमणीचं सुद्धा नियोजन या माध्यमातून करता येतं. अशा रीतीनं अतिशय उत्कृष्ट असा प्लॉट आज आपण या ठिकाणी भेट दिली आणि सरांनी आपल्याला जे मार्गदर्शन केलं, जे शेतकऱ्यासोबत हितगुज साधलं, त्याबद्दल मी सरांचं सहर्ष असं अभिनंदन व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. धन्यवाद. माळखेड येथील प्रगतशील शेतकरी श्री दिनेश लंबे सर व गणेश लंबे या दोघा भावांचं नियोजन अतिशय पाहण्यासारखं आहे. माळखेड, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा या शेतात सर्वांनी आवर्जून भेट द्यावी. या शेतामध्ये दोन मोठे शेततळे, त्याचबरोबर आंबा, संत्रा अशी फळ फळबागसुद्धा या ठिकाणी पाहावयास मिळते.